नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण Kavyparis Jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आकाशात ढग जमून पाऊस पडायला लागला की नाचरे मोरा या गाण्याची आठवण होते. रिमझिम पावसात मोर आपला पिसारा फुलवून थुईथुई नृत्य करायला लागतात. हिरव्यागार रानात वनात मोरांचा केकारव ऐकू येतो. आषाढातील पावसाच्या या रिमझिम सरीबरोबर प्रफुल्लित मनाचे मयूर देखील नृत्य करू लागतात. आठवणींच्या हिंदोळ्यावर तन आणि मन मोरांच्या पिसाऱ्यासारखे फुलून येतात. या आषाढ श्रावणात प्रतिमांचे आणि प्रतिभेचे विलक्षण चमकणारे मोर हर्ष आनंदाचे पिसारे फुलवून मनसोक्त नृत्य करायला लागतात. आषाढातले हे ओले दिवस सजल सृजनांच्या सरीवर सरी घेऊन येतात आणि शब्दातून कवितेत उतरतात अगदी अलगद अलवार. पाहूया माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक मनमयूर. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. हृदयी सुस्मित उठवित मनसोक्त झुलते हे तन मन. हृदयी सुस्मित उठवित मनसोक्त झुलते हे तन मन. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. आठवणींच्या हिंदोळ्यावर, आठवणींच्या हिंदोळ्यावर पावसातले ते चिंबक्षण. आठवणींच्या हिंदोळ्यावर पावसातले चिंबक्षण. स्मरतात ते सोनेरी कण निशब्द माझे मन. स्मरतात ते सोनेरी कण निशब्द माझे मन. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. मनमोराचा सुंदर पिसारा, मनमोराचा सुंदर पिसारा सुखद क्षणांची लेवून चमचम. मनमोराचा सुंदर पिसारा सुखद क्षणांची लेवून चमचम. आनंद जल्लोषाचे तुरे फुलवूनी मयूर नृत्य करे. आनंद जल्लोषाचे तुरे फुलवूनी मयूर नृत्य करे. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. प्रणय सखा माझा राजा, प्रणय सखा माझा राजा गंध तयाचा हिरवा ताजा. प्रणय सखा माझा राजा गंध तयाचा हिरवा ताजा. स्पर्शून माझ्या हृदया बिलगून जातो माझ्या मना. स्पर्शून माझ्या हृदया बिलगून जातो माझ्या मना. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा. रिमझिम पाऊस धारा मृदगंध त्यात निराळा, हृदयी सुस्मित उठवित, मनसोक्त झुलते हे तन मन. हृदयी सुस्मित उठवित, मनसोक्त झुलते हे तन मन. आपली काव्यपरी जयश्री. थोड्याच दिवसात श्रावण महिना सुरू होणार आहे. या श्रावण महिन्याच्या छान छान कविता मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.